माहिती तंत्रज्ञान क्षेत्र मानवी कल्पनेच्या पुढे विस्तारतात. त्याच्या माध्यमातून सोशल मीडिया म्हणजे समाजात माध्यमांवर सध्या धुमाकूळ सुरू आहे. त्यातच भर म्हणून की काय, फेसबुक, ट्विटर, यूट्यूब आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा वापर मुक्तपणे होतोय. आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद निवडणुकांचे वारं वाहत आहे. यावेळी ए आयचा वापर भस्मासूर ठरू शकतो अशी स्थिती निर्माण होतीये. या अनुषंगाने ए आयच्या माध्यमातून सोशल मीडियावर बनावट फोटो किंवा व्हिडिओ व्हायरल होतात. या ए आय ॲपच्या माध्यमातून हुबेहूब तीच व्यक्तीचा फोटो, व्हिडिओ अथवा हुबेहूब आवाज रेकॉर्डिंग करण्यात येतोय आणि ते photo, video, recording call A I तंत्रज्ञानाचा वापर करून केले जातात. त्यामुळे अशा ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून व्हायरल झालेला फोटो, व्हिडिओ, रेकॉर्डिंग, कॉलवर कोणीही विश्वास ठेवू नका, असं आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं. निवडणुकांमध्ये डीप फेक तंत्रज्ञान वापरून मतदारांना भुरळ घालणाऱ्या छोट्या व्हिडिओ क्लिप तयार करण्यात येतात. तसेच ए आयचा वापर करून भारतातही मोठ्या प्रमाणावर आर्थिक फसवणूक केली जात असल्याची उदाहरणं दररोज नव्याने उघडकीस येतात. आताच्या निवडणुकीत ए आयचा गैरवापर होईल अशी शक्यता जाणवते. दरम्यान ए आय तंत्रज्ञान वापराचा अतिरेक होऊन आगामी काळात तो भस्मासूर ठरणार नाही याची दक्षता घेऊन सर्वमान्य नियमावली निर्बंध लादण्याची आवश्यकता आहे. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.